Shri Swami Samarth. तुझे 4 मिनटं स्वामींना दे, बघ खूपच चमत्कार होईल. बघ स्वामी तुझी मोठी इच्छा पूर्ण करणार आहेत, 100% चमत्कारच होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघ आणि ऐकण्याचा खूप प्रयत्न कर, प्रयत्न कर. तर बघ बाळा, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहे सदैव. स्वामी सर्वांना एक वाक्य स्वामींचे सर्वांनाच माहीत असेल, तर ते वाक्य म्हणजेच स्वामी सदैव बोलतात की भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजेच स्वामींचं म्हणणं आहे की माझे भक्त, सर्व भक्तांना मी बोलत आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व म्हणजेच स्वामींचे भक्त, स्वामींचे भक्त म्हणजे सदैव स्वामी त्यांच्या पाठीशी राहत असतात. व स्वामी म्हणतात की बाळा, तू माझा भक्त असला तरी मी तुझे कर्म चांगले असले तरच मी तुझ्या पाठीशी राहील. व तू खूप मेहनत कष्टाळू असला तर मी तर तुझ्या पाठीशी नक्कीच राहील. बाळा, स्वामी म्हणतात की तुझे संकट म्हणजेच तुझ्या घरात दुःख असो किंवा तुला खूप बाहेरच्या लोकांचा त्रास असो व तुला असे काही समस्या बी असो, अनेक काही समस्या असो, तरी तुझ्या भ्यायचं नाही. त्या गोष्टीला तोड देऊन प्रयत्न करायचे आहेत व खूप मेहनत करायची आहे. कष्ट केल्याने तुला कष्टाचे फळ नक्कीच भेटेल, पण तुला खूप कष्ट करणं लागणार आहे, तुला दुःख बी सहन करणार लागणार आहे. म्हणजेच असं नाही की अचानक आले आणि कष्ट खूप झाले, असं कधीही होणार नाही. तुला खूप मेहनत करणं लागणार आहे व मेहनतीचे फळ तुला नक्कीच भेटेल. या मेहनतीच्या फळासाठी तुला खूप प्रयत्न करायचे आहेत. प्रयत्न केल्याने तुला खूप तुझा परिवार बी सुखात राहील. 4 पैसे आल्याने तुला जपून ठेवायचे आहेत. आज जे 4 पैसे येतील ते 4 पैसे तुझ्या जपून ठेवायचे आहेत. येणाऱ्या काळात तुझ्या त्या 4 पैशाने व कष्टाच्या पैशाने तुझ्या गरजा भागणार आहेत. गरजा भागणार आहेत म्हणजे तुझा परिवार खूप सुंदर राहील. तुझ्या परिवाराला खूप काही कमी पडणार नाही. कोणता दुकानाचा किराणा असो किंवा दुःखसुख असो, हे पैशाने सर्व भागत असतात गरजा. गरजा म्हणजेच पैशाने सर्व भागत असतात. तर तुला हे सगळं जपून वागायचं आहे. स्वामी म्हणतात की बाळा भिवू नकोस व पैसा आदला तुझ्या जवळ असेल तर सर्व तुझ्या जवळ असणार आहे, पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला स्वामी म्हणतात की मी माझ्या भक्ताच्या पाठीशी राहतो. अरे स्वामी म्हणतात की तुला भीती कशाची, मी तुझ्या पाठीशी उभा आहे ना. कोणत्या समस्या असो, कोणते दुःख असो, सर्व तुझे दूर करीन, पण मला विसरायचं नाही. भक्ता तुझ्या मला विसरायचं नाही. बाळा, तू मला विसरू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी राहील. तुला समस्या आल्या, चार पैसे कमव आणि बघ तुझ्या समस्या दूर होतील. कोणता व्यवसाय कर, असे बरेच काही व्यवसाय आहेत की ते तुला वरी आणतील. तुझा परिवार बी त्या याच्यात टिकून राहील व सुखरूप राहील. या गोष्टी करण्यासाठी तुला मेहनत तर घेणंच लागेल. स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. श्री स्वामीची पूजा ही दररोज करायची आहे. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth हा जप तुम्हाला 5 वेळा करायचा आहे. तर श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth.